नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मुख्यमंत्र्याची मोठी घोषणा, पीक विमा योजना आणि E peek pahani आणि इतर सर्वात मोठे निर्णय झालेले आहेत. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. कृषी क्षेत्रासाठी ए आय आधारित तंत्रज्ञानासह सिंगल विंडो ॲप. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली विधान भवन येथे पीक विमा योजना आणि ई पीक पाहणीच्या बैठकीत कृषी क्षेत्रासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय तंत्रज्ञानाचा वापर करून शेतकऱ्यांना सर्व योजनांची माहिती एकाच ठिकाणी मिळवण्यासाठी एकत्रित सेवा ॲप म्हणजे सिंगल विंडो या ठिकाणी करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तर यावेळी मुख्यमंत्री यांनी पुढील निर्देश दिलेले आहे. माती विश्लेषण, कीटक व रोग व्यवस्थापन, पुरवठा साखळी आणि हवामान अंदाजासाठी ए आय तंत्रज्ञान विकसित करा. कृषीमधील स्टार्टअप्सना प्रोत्साहन देऊन नवकल्पनांना चालना द्या. केंद्र शासनाच्या सारथी पोर्टल महाराष्ट्रासाठी विशेष कार्यप्रणाली तयार करून शेतकऱ्यांना सत्यतादर्शक बियाणे विक्री व वितरणाची सुविधा लवकर उपलब्ध करा, अशा घोषणासुद्धा या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. तर पुढे आणखीन अपडेट आपण सविस्तर पाहूया. तर कृषी क्षेत्रातील संशोधनासाठी खाजगी क्षेत्राकडून ज्ञान हस्तांतरित करण्यावर भर देऊन कौशल्यपूर्ण शिक्षणासाठी विशेष प्रयत्न करा. E peek pahani ॲपमध्ये आवश्यक ते बदल करून अधिक प्रभावी बनवा. राज्य आणि केंद्र शासनाच्या कृषी योजनांची अंमलबजावणी प्रभावीपणे करा. चालू योजनांमध्ये सुधारणा आवश्यक असल्यास तातडीने सुधारित प्रस्ताव सादर करा, अशा घोषणा या ठिकाणी आणि सर्वात मोठे निर्णय झालेले आहेत. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.